श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्तानं आपण रोज थोडंसं चिंतन पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. गणेश उत्सवाचा हा महिना आहे. आपल्या जीवनामध्ये असं छोटं साधन कुठलं आहे का बरं की जे आपण नित्य जर केलं तर आपल्या सर्वांगानं आपली प्रगती होते, असं काही आहे का? आणि आजकाल गंमत काय असते की प्रत्येकाला असं वाटतं की महाराज आम्हाला फळ मिळालं पाहिजे, फळ मोठं मिळालं पाहिजे, पण तितका वेळ आम्ही देऊ शकत नाही. थोडक्यामध्ये सांगा, आम्ही ते करू. आणि हे चुकीचं पण नाही आहे. बघा, एक छोटं उदाहरण दिलं तर आपल्या लक्षात येईल. महामंत्र जो आहे ना, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हा महामंत्र आहे. पण संतानं त्याला लघुमंत्र केला की नाही बाबा, इतका मोठा मंत्र म्हणायला वेळ असणार नाही, मग रामकृष्ण हरी इतकं तरी म्हणा. म्हणजे सांगायचं काय आहे की आपल्या या कार्यव्यस्ततेमध्ये आपण इतके व्यस्त झालो की आपण असं म्हणू लागलो की आता मला वेळ नाही आहे, मला भागवत ऐकायला वेळ नाही, मला कीर्तनाला जायला वेळ नाही, मला पूजा करायला वेळ नाही. अरे इतकंच काय, माझ्या परिवारामध्ये मला परिवारामधल्या लोकांशी संवाद करायलाही वेळ नाही असं म्हणतो ना आपण. पण मला एक म्हणायचं आहे, म्हणजे हे आहे की आपण वेळ नाही हे जे म्हणतो, जरा एक दिवस एक वही आणि पेन घ्या. मला वेळ नाही ना, परिवारामध्ये संवाद साधायला मला वेळ नाही असं आपण म्हणतो ना, दोन मिनटं देवाजवळ बसून ध्यान करायला वेळ नाही आपण म्हणतो ना. एक काम करा, रात्री झोपताना शांत चित्तानं आठवा की आज सकाळी मी किती वाजता उठलो, आता मी झोपत आहे, या सकाळपासून ते आतापर्यंत मी दुसऱ्याची निंदा करायला किती वेळ घालवला. हां, मी व्हॉट्सॲपवर काही कामाचे मेसेज नाही आहेत असे मेसेज पाहण्यासाठी किती काळ घालवला, न पाहता मेसेज फॉरवर्ड करायला किती काळ घालवला, विचार करा. हां, आपण रील्स पाहतो पाहतो ना मोबाईलवर, याला आपण किती वेळ घालवला. म्हणजे आपण वेळ नाही म्हणणारे आपण वेळ घालवतो ना, मग जितका आपण वेळ घालवतो त्याहीपेक्षा कमी वेळ जर आपण आपल्या स्वतःच्या उन्नतीसाठी देण्याचा प्रयत्न केला तर मला सांगा आपलं जीवन बदलणार नाही का? हे बघा, तंत्र मंत्र हे आपल्याला आपल्या जीवनामध्ये एक दिशा देण्यासाठी असतात. आज कुठला तरी दोरा मी हातामध्ये बांधला आणि उद्या बस माझं कल्याण झालं असं होत नाही. प्रासादिक वस्तू असते, त्या प्रासादिक वस्तूमुळं तुमच्यामध्ये एक दिव्यत्व येतं, हे सत्य आहे. एखाद्यानं जर दोरा आपल्याला अभिमंत्रित करून दिला असेल तर तो हातात आपल्या बांधल्यानंतर त्यानं दिव्यत्व येतं, पण त्या असलेल्या दोऱ्याचं पावित्र्य राखणं आपलं काम आहे ना, का नाही आहे? गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, रुद्राक्षाची माळ आहे आणि या सगळ्या माळी असून जर आपण अभक्ष्यभक्षण करत असू, दारू पित असू, हं पदोपदी आपण खोटं बोलत असू, तर त्या माळीचा आपण अपमान करत नाहीयेत का? त्या असलेल्या वस्तूचा आपण अपमान करत नाहीयेत का? मूळ मुद्दा असा आहे की असं छोटं साधन काय आहे की या छोट्या साधनाच्या माध्यमातून माझं जीवन परिवर्तित झालं पाहिजे. बघा, साधन कोणतं करावं? भागवतात याचं वर्णन येतं, पहिल्यांदी श्रवण करा. श्रवण महत्वाचं आहे, कारण जो श्रवण करतो, जो ऐकतो त्याच्या जीवनामध्ये निश्चित परिवर्तन होतं. पण ऐकण्यासाठी सुद्धा इकून ऐकावं आणि इकून सोडून द्यावं असं ऐकणं नकोय. ऐकण्यामध्ये इकून ऐकावं आणि तोंडानं केवळ बडबडत जावं असंही ऐकणं नकोय. ऐकणं ते आहे, श्रवण ते आहे जे ऐकल्यानंतर त्या श्रवणाची कृती थोडी तरी माझ्या जीवनामध्ये माझ्याकडनं होत आहे का? म्हणून सांगितलंय श्रवणम, श्रवण करा आणि जीवनामध्ये मनन करा. रोज थोडं थोडे आपलं जीवन जरी आपण बदलण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा आपलं जीवन खऱ्या अर्थानं बदलतं असं मला वाटतं. त्यामुळं आज इथेच थांबूया. उद्या एक नवीन चिंतन, नवीन विचार घेऊन आपल्यासमोर येईल. श्रीराम समर्थ.